गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विठ्ठलाच्या गर्भगृहातील चांदी काढण्याच्या कामाला आज प्रत्यक्ष सुरुवात झालेली आहे. पुढील दोन दिवसात चांदी काढून गर्भगृहातील ग्रेनाइट काढली जाणार आहे. विठ्ठलाच्या गर्भगृहातील जीर्णोद्धार करण्याच्या दृष्टीने आज चांदी काढण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. मंदिरातील गर्भगृह, सोळखांबी, चौखांबी अशा भागातील पुरातन दगडी अवशेषास चांदी लावलेल्या चांदी ही काढण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. साधारण पुढील दोन दिवसात ही संपूर्ण चांदी काढण्याची प्रक्रिया पूर्ण होत आहे. तर सतरा मार्चपासून प्रत्यक्ष गर्भगृहातील ग्रेनाइट काढले जाणार आहे. यासाठी आता आज शुक्रवारपासून केवळ दिवसातून पाच तास मुखदर्शन करण्यात आले आहे. उर्वरित वेळात मंदिर बंद ठेवून जीर्णोद्धाराचे काम होत आहे. यातून मंदिराचे लवकरात लवकर पुरातन रूप भाविकांसाठी पाहायला मिळणार आहे. Dattatray Deshmukh, P V N news, Pandharpur.
आहे, कसं स्वरूप असणार आहे, मूर्तीचं संवर्धन कसं केलं जाणार आहे या काळात आणि दर्शन किती दिवसांनी सुरू होणार?
आज सर्वप्रथम श्री विठ्ठलाची पाद्यपूजा करून व माता रुक्मिणीची पाद्यपूजा करून त्यांच्यावरच भार घालून या कामाची सुरुवात केली गेलेली आहे. प्रथमतः सगळी चांदी काढली जाईल. या चांदी काढताना एक याची समिती गठन केली गेलेली आहे. समिती गठन केल्यानंतर त्या चांदीची शुद्धता पूर्णतः तपासली जाईल. हे तपासत असताना काही महाराज मंडळी, काही वारकरी संघटना, काही पत्रकार मंडळी, काही गावातील प्रतिष्ठित मंडळी, काही मंदिरे समितीचे सदस्य या सगळ्यांना घेऊन त्याची शुद्धता तपासली जाईल. तपासली गेल्यानंतर त्याला डबल ग्लास बुलेट प्रूफचा तिथं बसवण्यात येईल. बसवल्यानंतरच आतली फरशी काढण्यात येईल. आणि आमचा प्रयत्न राहील की आज आम्ही दीड महिन्याचा कालावधी देत आहोत, पण जास्तीत जास्त आणि लवकरातल्या लवकर हे काम करून भाविकांसाठी दर्शन चरणस्पर्श दर्शन आम्ही उपलब्ध करून देऊ.
सध्या दर्शनाची काय व्यवस्था आहे?
आता सध्या भाविकांच्या दर्शनाची मुख मुखदर्शन व्यवस्था आहे. पहाटे पाच पासून ते पावणे अकरा पर्यंत दर्शनाची व्यवस्था राहील.
बाहेर स्क्रीन लावणार.
बाहेर एल ई डी स्क्रीन लावणार आहोत. या संपूर्ण काढण्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग केली जाईल. त्या व्हिडिओ रेकॉर्डिंगची हार्ड सी डी केल्या जातील, त्याचं संपूर्ण जतन केलं जाईल आणि हा माहिती अधिकाऱ्याखाली सर्वांना बघण्याची मुभा राहील.
या काढलेल्या.